गुंडाविरोधी पथकाने जबरदस्तीने लूटमार करून दहशत निर्माण करणाऱ्या फरारी आरोपितास केली जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सव्वीस जूनला उपनगर पोलीस ठाणे हद्दीत एक महिला हातगाडीवर शेंगदाणे फुटाणे विक्री करत असताना मागील भांडणाचा राग मनात धरून आरोपी सागर सदावर्ते, किरण पाटील, रोहित जाधव आणि दोन अनोळखी व्यक्तींनी महिलेची हातगाडी पलटी करून लाकडी दांडक्याने मारहाण करीत सातशे रुपये जबरदस्तीने काढून घेतल्याने उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदरचा तपास करीत असताना गुंडाविरोधी पथकातील अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने पंचशील नगर येथे सापळा रचून किरण रतन पाटील यास ताब्यात घेऊन उपनगर पोलिसांच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, मलंग गुंजाळ, राजेश सावकार, सुनील आडके, प्रवीण चव्हाण, निवृत्ती माळी, मनीषा कांबळे यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.